मुसळधार पावसामुळे गोंदिया शहर जलमय. सहयोग रुग्णालयाच्या परिसरात शिरला पुराचा पाणी. पुराचे पाणी उपसून काढण्यासाठी इंजिन पंपचा वापर. भाजप आमदार विनोद अग्रवाल यांनी गुडघाभर पाण्यातून केली शहरातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी. गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहर जलमय झाले असून पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. शहरातील अनेक भागांमध्ये नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे. शहरातील सहयोग रुग्णालयाच्या परिसरात पाणी शिरला असून यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांची चांगलीच तारांबळ उडाली असून रुग्णालय समोरील पार्किंग यार्डमध्ये दीड ते दोन फूट पाणी साचले आहे. हे पाणी इंजिन पंपच्या माध्यमातून उपसून काढण्याचे काम रुग्णालय प्रशासनाच्या वतीने केले जात आहे. तर या दरम्यान परिस्थिती लक्षात घेता नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्याकरिता भाजपचे आमदार विनोद अग्रवाल हे गेले होते. या दरम्यान आमदार विनोद अग्रवाल यांनी स्वतः गुडघाभर पाण्यातून प्रवास करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, तर नागरिकांना नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन यावेळी आमदार विनोद अग्रवाल यांनी दिले. ग्राउंड रिपोर्ट, माझा गाव माझी बातमी, गोंदिया.
बारिश भयंकर है, रस्तों पर कहीं एक फुट, दो फीट, तीन फीट, चार फीट, पाँच पाँच फीट तक के पानी है। आज करीब करीब हजारों घरों में पानी घुसा है। जो मेन नाला का प्रवाह है उसके ऊपर में भी लोगों ने अतिक्रमण किया है, नालियाँ रोक दी गई है। बांधकाम करते समय उसका साहित्य घर के सामने में रख दिया, जिससे नालियाँ चोकअप हो गई। और आने वाले समय में इन सब समस्याओं से निजात दिलाने के लिए निश्चित तौर पे प्रशासन के साथ में हम प्रयास करेंगे। अभी हमने प्रशासन को सूचना की है, निर्देश दिया है कि जितने भी लोगों का नुकसान हुआ है, जिनके घर में पानी घुसा है, इन सबका सर्वे करें। पानी खुलने के बाद में इन सबका सर्वे किया जाएगा और जो जो नुकसानग्रस्त नागरिक है उनको शासन की तरफ से अवश्य मदद कराने के लिए निश्चित तौर पर प्रयास किए जाएंगे।